सो नमस्कार फॅमिली, मी Tumcho Nana आणि आपल्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. सो आज असा गुरुवारचा बाजार तुमच्या कसालचा आणि आता आम्ही इले फिश मार्केटला, तर बघूया मासे काय काय इले. बघा
बांगडे
कसे बांगडे, शंभरा बघा किती बांगडे आहेत.
शंभर ताजी
एक दोन चार सात बांगडे.
सात सात देते सात.
आपणा असा हव्या कोलबी आणि सुकी मच्छी पण भरपूर इल्ली असा, तुम्ही बघू शकतास. सुकी मच्छी पण आपल्याकडे अवेलेबल आहे, म्हणजे आपल्या कसालच्या बाहेर भरपूर अशी सुकी मच्छी पण येतात.
हे चारशे दिले ताजी असतात बघ.
सरंगी बघा, सरंगी चारशे रुपये, ताजे असत ताजे, बघू शकता.
लावलो तो नाही कसे ते
आणि हे
दोनशे रुपये लावले. शंभरच्या आहे, शंभरचे घे.
सो कसालचा बाजार बऱ्यापैकी भरलो आज आणि बरेचशी अशी घरातली सगळी पाहुणे मंडळी, शाळा पण कॉलेज पण सुटलेला असा. सही असा आपला मित्र आहे हरिओम भाऊ, आपल्याला भेटलो आता कॉलेज सुटलो हा. आणि आज बाजारात गेलेलो असा आणि बाजार बऱ्यापैकी भरलेलो हा. तर आपण बघूयात बाजारात काय काय आपलं एक्सप्लोर करू गावतात.
एकदम
तर हे बांगड्याची कटिंग चालू असा आणि आपण सरंगी घेतलो
किती करू दोन.
बघा. मी ते सरंग्या वगैरे घेतलं आणि या साईडला सगळी भाजी बिजी लागलेली असा. आपण काय भाजी घेऊची नाही. आणि हे आपले <laughs> गावचे गावकरा दिसले दिसले तेव्हा नमस्कार. तर आता भरपूर असे मासे दिसतात आपल्या गाडी घेतात आणि आपल्या असं गाडी. सो आता बघूया काय काय आपल्या बघू गावता. तर आम्ही असे दिलो बाजारात बघा, एक साईड भाजी आणि खूप सगळ्या बास्केट बिस्किट दिलेला असा. भाजी पण बालव लागलो आणि नर्सरीची झाडा पण दिलेली आहेत जी कोणा खावी असली ती. आणि आपण भाजी बघूया आता भाजी काय काय दिसतात.
हा
हा सावधान काय.
सावधान काय माणूस द्यायच्याकडे दारांकडे
आणि आता थोड्या दिवसांनी मिरचीचे पण सीझन चालू होता ना, मिरची मिरची पण लागले बघा.
रेडका रेडका व्हाय.
थोड्या दिवसांनी मसाला करू लागतो, अजून टाइम आहे मसाला हे सगळं. आणि आम्ही तो वरच्या साईडला गेलो. सो आता आम्ही जाऊक निघालो घरात आणि हा हा अंगणे भाजी घेतात बघा. विनू काका आपली भाजी घेऊ गेली आहेत. हा व्यवस्थित व्यवस्थित घ्यावा ती भाजी बिजी पद्धतशीर. तर चला आता बघूया. आणि परत पण गावले आपल्याला.
हो बरोबर बरा होय होय होय.
बरोबर. हे इलेक्ट्रिक घेतलं.
सो आता आम्ही वरच्या रोडा गेलो. आता बघूया भाजी अजून काय काय. भरपूर अशी भाजीचं मार्केट भरलं आणि बऱ्यापैकी आज पब्लिक पण हा का आठवड्यातून एकाच एकदाच बाजार भरता आमच्याकडे, म्हणून बरीच गर्दी पण झाली आहे. बघा भाजी मार्केटचं सगळे छोटे छोटे दुकान आपापले इथं खूप आणि गावठी पालेभाजी पण गावता या दिवसात. आणि जर कोणा गावठी काय हव्या असत भाजी वगैरे किंवा कडधान्याचा हवा असत तर आपलं गावठी म्हणून आपले खास मित्र अक्षय नेरुळकर म्हणा. हा दिसत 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 काय तो नाही भाई पण आपलं पाठीमागे होतो. शंकरो इलो शंकरो होतो पाठीमागे. सो आता आम्ही मेन रोडा गेलो आपल्या मालवण रोडात आणि एक साईड बघा फळा फळा लागला, फळ फुले फळांचा पण मार्केट लागला. आणि आपण भाजी आता काय घेऊची नाही आहे तशी, कारण का सरंगीत आमच्या घेऊन झालेले असत. चला. सो या कसाला नामांकित मेडिकल मार्कर मेडिकल आणि यांच्याकडे सगळी औषधं गावतात. लिंब इंब पण भरपूर सारी विकू गेली आज. क्लायमेट आता थोडा बरा, पावसान तर लय काय ना जाऊ खो. नोव्हेंबर चालू झालं तरी पाऊस पडता आपलं. सो आता जाऊया घरात. आठवड्यातून एकदाच बाजार भरतो आणि आज गर्दी पण आहे बऱ्यापैकी. आणि तुमका दाखवते आपल्या कसाला तर सगळ्यात फेमस हॉटेल म्हणजे आपला संगम हॉटेल, जे की कधी पण बाजाराच्या दिवशी आणि इतर दिवशी पण गर्दी असता बघा. या तुमका दिसतलं संगम हॉटेल म्हणा. आणि आपला काम करून झालं ना, आपल्या जाऊचं आता घराकडे डायरेक्ट. या मासे बघूया ना, कोलंबी दिसता काय दिसती तर घेतली. कोलंबी हवी झाली ना, खायला आहे पुढे काहीतरी ते आतमध्ये घाल, आतमध्ये घाल. यासाठी जागा मरे बघ बघ बाहेर नाही ना, त्या बाजून जायचं. सो एक साईड बघा भाजी टोमॅटो बिमॅटो भरपूर काय गेला. आणि असा आमचा कसालचा स्टँड आणि बाजूला असा मुंबई गोवा आहे. आणि आपले उपाशी मित्र संघटना नाही दिसत आज काय. सो आमका कोलंबी पण हवी होती आणि बसाक बघा किती भाजी केलेली आहे रिक्षा स्टँडवाल्यांनी. आता बघूया कोलंबी विलंबी आहे काय दिसता काय. त्या पण एक छोटासा मार्केट आहे या साईडला. वरच्या साठी गेलो डायरेक्ट डायरेक्ट गेलो आता खाली साठी बघूया मासे बिशे काय दिसतात काय. एकदा लाल परीचं पण दर्शन झालेला, काय दिसत नाही मरे. होय एकच दिसता.
नाही वाटत एवढं काय बाजार आटपलो मरे. कोल
घे कॉल मी हा.
नाही नाही, कुत्रे बघा कसे बसले खाऊसाठी. तर चला आजचा दिवसापुरतं एवढाच. जास्त काय आपण फिरून आपण असे दिलो मार्केटला मासे घेऊन सरंगे घेऊचे होते. आणि ह्यो असं आपलो एस टी स्टँड कसालचं आणि एस टी जाता बघा कशी.